एकोणतीस ऑगस्टला मराठे मुंबईमध्ये धडकणार आहेत मुंबईतून माघारी जा म्हणायला सरकारकडे कारण नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय सरकारला भरपूर वेळ दिला आता माघार नाही असा निर्धार आता मनोज जरांगे यांनी केलेला आहे आता सरकारला वेळ दिला जाणार नाही, ना वे नाही असा इशाराही जरांगेंकडून देण्यात आला आहे मराठा आरक्षण मिळावं म्हणून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार असून आरक्षण घेणारच असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारनं दिलाय सरकारला दीड वर्ष दिलं असून आता वेळ दिला जाणार नाही असं देखील मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे मराठा आणि कुणबी एक हे महाराष्ट्रातला आद्यादेश काढायला नाही म्हणू शकत नाहीत मराठ्यांना हुशार करतो ते आपल्याला आता वापस नाही पाडू शकत दुसरं सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करण्यासाठी दीड वर्ष वेळ दिला आपण त्यांना त्या हरकतीवरती आता ती अंमलबजावणी करायला सरकार वापस जा म्हणू शकत नाही आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्था